नमस्कार, संवाद तुमच्या संघ या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यातील तळमवले गाव आहे, तिथं जे साधू बनून आलेले हे दोन चोर आहेत ते एका महिलांच्या घरामध्ये घुसले आणि त्यांनी अ, गुंगीचं औषध देऊन त्या महिलांना अ, घरामध्ये चोरी करण्याचा प्रयत्न करायला लागले होते. पण त्या महिलांची सावधगिरी बाळगून त्या महिलांनी पटकन आरडाओरडा केला आणि आजूबाजूच्या लोकांनी या दोघांना पकडलेला आहे आणि बेदम मार दिलेला आहे त्यांना. का अशा लोकांना असंच मारलं पाहिजे? काम धंदे न करता हे असले धंदे करत असतात चोरीचे आणि आता पोलिसांच्या ताब्यात ते ते देणारच आहेत. चला तर पाहूया आपण हा सविस्तर.
गाडी कुठे आहे? मॅडम, गाडी कुठे आहे?
ऍक्टिव्हा ऍक्टिव्हा हो.
हो, घेतो, घेतो.
चावी.